ठीक आहे. आता बघा, आता उदाहरण आपल्या समोर त्रिकोण पी एस आर मध्ये, या त्रिकोण पी एस आर मध्ये दिलेल्या माहितीवरून आरपी आणि पी एस काढा. आरपी कोणता? हा बघा, आरपी म्हणजे कर्ण, त्रिकोणाचा कर्ण काढा. आणि पी एस, पी एस काय आहे तर एक बाजू आहे त्रिकोणाची, पी एस. ठीक आहे. मग आपल्याला दिलं काय आहे उदाहरण या त्रिकोणामध्ये, तर एस आर ची लांबी दिली आहे आणि कोन पी चं माप दिलं आहे जे तीस अंश आहे. ठीक आहे. आता या माहितीवरून आपल्याला जी त्रिकोणाची एक बाजू, दोन बाजू आहेत आरपी आणि पी एस, ह्या काढायच्या आहे. ठीक आहे. मग आता या आकृतीमध्ये, या उदाहरणामध्ये जी माहिती दिली आहे ना ती आपण पहिल्यांदा लिहून घ्यायची. तर त्रिकोण दिला आपल्याला, त्रिकोण त्रिकोण पी एस आर मध्ये, या त्रिकोण पी एस आर मध्ये काय दिलं आपल्याला, तर कोन पी दिला आहे तीस अंश, कोन पी जो दिला आहे तीस अंश. बरं, त्यानंतर कोन यस आहे बघा, काटकोन दिलेला आहे, कोन यस आहे किती, काटकोन म्हणजे नव्वद अंश. ठीक आहे, नव्वद अंश. म्हणून जो तिसरा कोन आहे कोन आर, हा किती अंशाचा होईल, तर कोन आर होईल साठ अंश.
साठ.
ठीक आहे, साठ अंशाचा. म्हणून म्हणून तीस अंश, साठ अंश व नव्वद अंशाच्या प्रमेयानुसार प्रमेयानुसार. ठीक आहे. मग आता आपण बघूया आपल्याला काय विचारलंय, आरपी विचारलं आहे आणि पीएस विचारलाय, माप दिलाय फक्त एस आर च. तर आपण पहिल्यांदा काय करूया, तर आपल्याला आरपी आरपी काढून घेऊ. ठीक आहे. तर जे तीस अंश कोणासमोरची बाजू आहे S R, S R S R बरोबर एक छेद दोन गुणिला कर्ण, कर्ण काय आहे तर आरपी आहे, आर आणि पी, आर पी. ठीक आहे. आपल्याला बघा या ठिकाणी एस आर दिलेला आहे, एस आर आहे सहा, म्हणून एस आर आहे सहा बरोबर एक छेद दोन गुणिला आर पी. ठीक आहे. आता काय करायचं, आपल्याला आरपी काढायचं आहे, त्या दोनचं काय करायचं, पक्षांतर करायचं, म्हणजे दोनला काय करायचं सहाच्या सहाकडे न्यायचं. आता हे हा जो दोन आहे हा आहे भागाकारामध्ये, तर स्वरूप आहे भागाकाराचं. जेव्हा आपण दोनचं पक्षांतर करून या सहाकडे नेणार तर त्याचं होईल गुणाकार, म्हणजे भागाकारच्या विरुद्ध गुणाकार, म्हणजेच काय होईल सहा गुणिला दोन बरोबर आरपी. ठीक आहे. म्हणून आरपी आर आरपी बरोबर साइन दोन्ही किती होते तर बारा. ठीक आहे, तर हे आरपी मिळाले आपल्याला बारा. त्यानंतर आरपी काढलाय, आता काय काढायचं आहे पीएस. ठीक आहे, म्हणून पीएस बरोबर, आता पीएस जी आहे ही पीएस आहे या साठ अंश कोणासमोरची बाजू आहे, हे साठ अंश आहे ना, ह्या साठ अंश कोणासमोरची बाजू आहे. मग साठ अंश कोणासमोरची बाजू कर्णाच्या केवढी असते तर वर्गमुळात तीन छेद दोन गुणिला कर्ण पट असते, म्हणजे पी आर, पी आणि आर. आता आपल्याला पी आर माहिती झालाय, पी आर किती आहे तर बारा आहे, म्हणजे वर्गमुळात तीन छेद दोन गुणिला बारा. ठीक आहे, आता आपण काय करूया, या दोनने भाग देऊया बारा मध्ये, बे एक बे आणि बे सख बारा, उत्तर किती आलं तर सहा वर्गमुळात तीन आलेला आहे. काय तर पी एस आहे, पी एस. इथे याला आपण चौकट करून टाकायची आणि शेवटी आपण उत्तर लिहून टाकायचं की आरपी बरोबर, म्हणून आरपी बरोबर किती आहे बारा आणि आणि पीएस पीएस बरोबर सहा वर्गमुळात तीन आहेत आहेत. ठीक आहे, अशा रीतीने आपल्याला हे उदाहरण सोडवावं.